Pimpalkar academy आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघत आहोत कोअर बँकिंग. ठीक आहे, पहिला व्हिडिओ मी अपलोड केलेला असणार आहे, तर तुम्ही जर बघितला नसेल तर पहिले बघून घ्या. त्यामध्ये मी उद्दिष्ट, वैशिष्ट्ये, त्याचं मीनिंग सगळंच काही तिथे मी एकाच व्हिडिओमध्ये टाकलेलं असणार आहे. तुमचा चांगला प्रतिसाद मला मिळत आहे, त्यामुळे मी लवकरात लवकर हा व्हिडिओ आणि हा टॉपिक संपवणार आहे. ठीक आहे, तर चला जास्त वेळ न घालविता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोअर बँकिंगचे ग्राहकांना फायदे. आता बघा, पहिलेच आपण बघितलं तर त्याचे उद्दिष्ट काय असते, वैशिष्ट्य काय असते, सगळंच बघितलेलं आहे. आता ग्राहक म्हणजे कस्टमर. आता बँक जेव्हा ओपन करते तेव्हा एक मध्यवर्ती बँक असते आणि त्या मध्यवर्ती बँकेलाच अनुसरून काय असतात, वेगवेगळ्या बँकेचे इथे खाते इथे म्हणजे आपण काय म्हणून बँक इथे ते ओपन करत असतात. ठीक आहे, आज आपण बघितलं की bank of Maharashtra, HDFC, ICICI bank, खूप साऱ्या बँक आहे अशा, युनियन बँक झाल्या, भरपूर साऱ्या बँक आहे. पण ते काय असते, नावं वेगवेगळी असले तरी काय असते, त्यांची एका सेंट्रल बँक असते. सेंट्रल बँक म्हणजे RBI. ठीक आहे, पहिलेच याच्यामध्ये व्हिडिओमध्ये त्याचा पूर्ण इतिहास मी सांगितलेला असणार आहे. का बरं ते 1980मध्ये कोण गव्हर्नर, डेप्युटी गव्हर्नर होते, सगळ्याच गोष्टी मी तुम्हाला इथे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये फक्त आपल्याला हे बघायचं आहे की त्याचे फायदे काय आहे. ठीक आहे, असं कस्टमरला जर बँक जर फायदेच जर देत नसेल, म्हणजे आपण म्हणू की बेनिफिशियल देत नसेल, ॲडव्हान्टेजेस नसेल देत, तर तुम्ही बँकेमध्ये खातं कशाला ओपन कराल, बरोबर आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा क्वेश्चन मार्क असणार आहे. आणि म्हणूनच बँक जे कोअर बँक आहे ती ग्राहकांना फायदे द्यासाठीच इथे बसलेली आहे, एवढं लक्षात ठेवा. आता त्याचे फायदे म्हणजे काय, तर गुण काय असणार आहे हे आता आपण बघणार आहोत. फर्स्ट असणार आहे, एखाद्या ठिकाणी सर्व शाखांच्या व्यवहाराची माहिती मिळवू शकणे, कारण केअरच्या सर्व आपण म्हणू की शाखांच्या व्यवहारांची माहिती एकाच ठिकाणी प्राप्त करून देणे. आता याच्यामध्ये जेव्हा तर आता इथे कारण काय असणार आहे, तर ते म्हणतात की शाखांच्या व्यवहाराची माहिती एकाच ठिकाणी प्राप्त करून देणे. ठीक आहे, सेकंड असणार आहे कोअर बँकिंगच्या सेबीमुळे ग्राहकांना बँक सेवेचा कुठेही वा केव्हाही लाभ इथे त्यांना मिळत असतो किंवा चालवता येते. आता बघा, हे जे सेबी आहे, कोअर बँकिंगची सिस्टीमच त्यांनी अशी केलेली आहे, तुम्ही कुठल्याही बँकेमध्ये जा, तुमचं ATM घ्या, कुठल्याही बँकेमध्ये जर तुम्ही पैसे जर काढायचे असेल ATMतून, तर तुम्ही दुसऱ्या बँकेशी पण तुम्ही काय करतात, ATMमध्ये जाऊन, मशीनमध्ये जाऊन तुमचं पैसे काढू शकता. म्हणजे एक शाखाची सेवा दुसऱ्या शाखेला काय दिले त्यांनी, कोरिलेट केली आहे, म्हणून ते कोअर आपल्याला इथे आपण म्हणू की बँकिंग सेवा इथे कशी असते हे सांगितलेलं असणार आहे. आणि ते कशी असते? इंटरनेटद्वारे असते, जोडलेली असते. तुमचा मोबाईलमध्ये इंटरनेट नसेल तर तुमचा मोबाईल पूर्ण डब्बा असते. आलं लक्षामध्ये? जर तुम्ही इंटरनेटचा पॅक टाकाल तर तुम्हाला पण सगळी सिस्टम तुम्हाला माहिती पडते. म्हणून याच्यामध्ये आपण म्हणू की बेनिफिशियल ॲडव्हान्टेजेस कसा असला पाहिजे, तर ते बँक जी सेवा देते, कुठलीही सेवा जर द्यायची असेल तर केव्हाही ग्राहकांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे, एवढंच त्यांचं काय असते, महत्त्वाचं उद्दिष्ट असते. थर्ड असणार आहे, या अवस्थेत सुरक्षिततेची योग्य काळजी घेणे शक्य असते आणि त्यामुळे कारण कोअर किंगचे सर्वर एकाच ठिकाणी इथे असते. चौथा आहे, कोअर बँकिंगमुळे ग्राहकाच्या बद्दल आपण म्हणून की जाणाऱ्या बँकिंग गरजांची पूर्तता करण्यासाठी कोअर बँकिंग इथे आपल्याला मिळालेली असते. म्हणजे ग्राहकांच्या जे आपण म्हणू की त्यांना नीड्स कशाची आहे, त्यांची गरज काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा इथे काय केलं जातं, अंतर्भाव केला जातो आणि त्यांचा फायदा ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कोण करते? बँकिंग इथे व्यवस्था इथे करत असते. आता आपण बघूया कोअर बँकिंग चे बँकांना सुलभता कशी मिळते. ठीक आहे. आता फर्स्ट असणार आहे सरकारी व्यवहार प्रणाली कशी मिळणार? तारमुळे. ठीक आहे. कर्ज ATMद्वारे पण, इंटरनेटद्वारे केली जाते, बँकिंगद्वारे केली जाते इत्यादी. कोअर बँकिंगची एकात्मतीकरण त्यांनी करणे सुलभ असते. म्हणजे त्यांना एकत्रित म्हणजे आपण म्हणू की बांधून ठेवण्याचं काम हे लोक करत असतात आणि त्यामुळे ही जी सुलभता आहे ग्राहकांना सोयीस्कर झाली पाहिजे, त्याचा उद्दिष्ट ठेवूनच ते लोक आपलं काय करतात, काम करत असतात. दुसरं असणाऱ्या बँकांच्या शाखांना आपल्या कचेरीतील संगणकांवर बदल घडवून आणण्याची आवश्यकता राहत नाही, कारण हे सर्व बदल कसे असतात? उदाहरणार्थ व्याजदरातील बदल, नवीन सेवा यांचे कर इत्यादी बाबतचे सर्व बदल मध्यवर्ती माहिती केंद्राकडूनच करण्यात येत असते. आता बघा, हे जे मध्यवर्ती जे बँक आहे याच्यामध्ये आपल्याला आपण म्हणू की जर तुम्हाला कुठलं जर एखाद्या गोष्टीचं तुम्ही जर कर्ज घेतलं असेल तर तुमच्या हिशोबाने ते चालणार नाही. तुम्ही म्हणाल की अरे मला 5% कर मी घेऊन आले, 5 लाख घेऊन आले, तर मला 5% मला कर्ज द्या, मी तुमचं एकाच महिन्यामध्ये चुकता करून देतो, असं नसते. त्यांची एक पॉलिसी असते, त्या पॉलिसीनुसार चालायचं असतं. तुम्हाला 5 लाख मिळत असेल, 10 लाख मिळत असेल तर तुमचं इन्कम किती आहे त्याच्यावरती बेनिफिट असते. तुम्ही त्याच्यामध्ये ऋण काय ठेवून राहिलेल्या कर्ज म्हणून त्याच्यावरती असते, तुम्हाला किती मिळणार आहे याच्यावरती असते, काही शेअर तुम्हाला ते ठेवावं लागतं त्याच्यावरती असते. नवीन जेव्हाही सेवांची ते आदानप्रदान केली जाते तेव्हा त्याच्यामध्ये केंद्र म्हणजे सेंटर असतात आणि ते सेंटर म्हणजे काय, मध्यवर्ती बँक असणार. आलं लक्षामध्ये? तिसरं असणार आहे कोअर बँकिंगमुळे बँक कमी खर्चात उत्कृष्ट सेवा देऊ शकतात. चौथा आहे व्यापारी बँकांनी रिझर्व्ह बँकेकडे सादर करावी लागणारी मालमत्ता व दायित्व, अनिष्पादित मालमत्ता अहवाल इत्यादी कागदपत्रे कोअर बँकिंगतर्फे सुलभतेने तयार करता येतात.
आताच म्हटलं, व्यापारी बँक बिझनेस जे असतात, जे लोक असतात, पर्सन असतात, ते लोक काय करतात? रिझर्व्ह बँकेकडे आपली मालमत्ता, तेच म्हटलं, तुम्हाला जर कर्ज घ्यायचं आहे तर तुमचा इन्कम पाहिली पाहिजे. तर तुम्ही किती इन्कम कमवून राहिले महिन्याचे, तुम्ही 10,000 कमवून राहिले का का तुम्ही तो 1.5-2 लाख रुपये कमवून राहिले आणि तुम्हाला बँक तुम्हाला लोन किती पाहिजे, त्यानुसार तुमचं तिथे ठरवलं जाते. आणि हे जे ठरवणारी जी मालमत्ता आहे, संपत्ती आहे, तुमचं दायित्व काय आहे, तुमचं म्हणजे तुम्ही ठेवणार कशावरती, घेणार कशावरती, याच्यावर पण डिपेंड असते. आता बघा, काही लोक हाऊस लोन घेतात किंवा घर बांधण्यासाठी. आता त्यांचं जे घर आहे ते त्यांनी 20 लाखाचं घेतलं असेल, 2-3 वर्षांनी ते 22-23 लाखाचं किंवा 25 लाखाचं पडत आहे. तर त्यांनी जर त्याच्या 25 लाखाच्या हाऊस वरती त्याला घर बांधायचं आहे, तर तो काही 50 किंवा 1 करोड रुपये तुम्हाला देणार नाही. त्याच्या बदली 25मधून तुम्हाला जास्तीत जास्त 10 किंवा 15 देऊ शकते, कारण त्याच्यावरती तुमचं काय म्हणून त्या घरावरती तेवढ्या व्याजाचंच तुम्हाला तिथे बेनिफिट बसत आहे, तेवढंच तुम्हाला देऊ शकते, त्याच्यावरती देऊ शकत नाही. ठीक आहे. हे त्यांचं एक आपण म्हणून की व्यावहारिकदृष्ट्या सगळ्यात महत्त्वाचं ठरणार आहे आणि याच्यामुळेच ग्राहकांना सुलभता कशी मिळणार आहे याच्याकडे ते लक्ष दिले जाते. आता कोअर बँकिंगचे दोष आणि तोटे पण बघणार आहोत आपण याच्यामध्येच. कोअर बँकिंग प्रणालीसाठी बँकांना मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करणे आवश्यक असते. मोठ्या प्रमाणातील गुंतवणूक ही गोष्ट बँकेच्या दृष्टीने अडचणीची असते. ठीक आहे. बस तर या प्रणालीत म्हणजे कोअर बँकिंग प्रणालीत कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणावर फार मोठ्या प्रमाणावर खर्च करायचा लागतो. आता बघा, हा जो महत्त्वाचा जो पॉईंट आहे, कर्मचाऱ्यांच्या जेव्हा त्यांना प्रशिक्षण दिले जाते. आता बघा, सगळेजण काही काही तुम्ही तुमच्या रिलेटिव्हमध्ये बँकमध्ये कोणी त्यांची भरती झाली असेल तर ते जसे पेपर दिले तसेच ते लोक बँकेमध्ये रुजू होऊन जातात का? नाही. तर त्यांची ट्रेनिंग प्रॉपर तरीकेने त्यांना ट्रेनिंग दिली जाते का तुम्ही हे असं केल्याच्यानंतर तुम्हाला कम्प्युटर जर हँडल करता आला पाहिजे आणि पटापट काम करता आलं पाहिजे. आता तुम्ही बँकेमध्ये जाता, ते किती पटपट हात चालवतात, पटकन एखादी गोष्ट तुम्हाला सांगून देतात. आणि ते जर ज्यांना कळत नाही, त्यांची ट्रेनिंग झाली नसेल, तर त्यांना काय लागतं, अर्धा अर्धा तास एक एक तास लागणार. पण जेव्हा प्रशिक्षण दिलं जातं एखाद्या पास झालेल्या व्यक्तीला किंवा आपण म्हणू एखाद्या पर्सनला, तर त्या कर्मचाऱ्यांना त्यांचा काय करताय, मोठ्या प्रमाणावर पण खर्च करावा लागत असतो की जेणेकरून इथला पैसा ज्या एखाद्या व्यक्तीचा पैसा ट्रान्सफर केली असेल तर कुठल्या याच्यामध्ये गेला पाहिजे, सगळ्याची बारीकाईने तिथे काय दखल घेतली जाते आणि त्या व्यक्तींना तिथे काय केलं, प्रशिक्षण देणं सगळ्यात महत्त्वाचं असते. ठीक आहे. तुम्ही कुठलेही गव्हर्नमेंटची ड्युटी बघा, ट्रेनिंग is a must. ठीक आहे. तिसरं असणार आहे, परंपरागत पद्धतीने व्यवहार करणाऱ्या शाखेचे कोअर शाखेत रूपांतरण करताना बऱ्याच तांत्रिक अडचणींना पण तोंड द्यावे लागणार आहे. उदाहरणार्थ, आकडेवारी संग्रहित करणे व साठविणे, माहितीचे नूतनीकरण करणे इत्यादी कामे ही तांत्रिकदृष्ट्या खर्चाने व फार मोठ्या त्रासाने पण होत असते.
आता ड असणार आहे, बँक प्रशासन, कर्मचारी व ग्राहक या सर्व पातळीवर व्यवस्थापन परिणामकारक असणे आवश्यक असते, नाहीतर कोअर बँकिंगच्या कारभारांवर बराच इथे काय होणार आहे, मर्यादा इथे पडणार आहे. हेही तोटे इथे काय करावं लागते आपल्याला बघावं लागते. म्हणजे बघा फायदे आहे, त्यांनी तुम्हाला ॲडव्हान्टेज दिलेला आहे, पण त्याचे तोटे पण तुम्हाला बघावं लागणार आहे. कुठलीही गोष्ट साध्य जर करायची असेल तर त्याच्यासाठी ते काम करणं महत्त्वाचं असते आणि त्याच्यापासून ते आपण जे काम करतो ते तनामनापासून करणं गरजेचं असते. म्हणजे आज जर एका व्यक्तीला आपण ते कर्मचारींना किंवा एखाद्या त्या कुठेही गेला असेल त्या काय म्हणून आपण त्यांच्या कामामध्ये जेवढेही गोष्टी त्यांना लागत असते त्या सगळ्याच गोष्टी तिथे त्यांना काय जातं शिकवल्या जात असते. कोणी असं येऊन नथू थैऱ्यासारखं कोणीच काम करत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आणि म्हणून प्रॉपर तरीकेने त्यांना प्रशिक्षण देणं हे काय करायचं त्यांची गरज असते, त्यांची नीड्स असते आणि त्यांना काय ते द्यावंच लागते. म्हणून हेही तोटा इथे आपल्याला बघावं लागणार आहे. आणि हा व्हिडिओ इथे फ्रेंड्स संपलेला आहे. ठीक आहे, thank you, thank you for watching my video friends. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.